चोवीस घंटे सेवा आहे. लोक येतात, जेवण करतात आणि वाढायची पण मदत करतात, पूर्ण गावकऱ्यांना सहकार्य करतात.
ज्यावेळेस कार्यक्रम चालू असतात ते वॉकी टॉकीचा वापर कसा करतात?
जर काही प्रॉब्लेम आला तर वॉकी टाकी मार्फत लगेच बोलवून घेऊन तो प्रॉब्लेम आम्ही सॉल्व करून घेतो.
त्याच्यामध्ये किती तरुणाई?
आता याच्यामध्ये सप्ताहाचं नियोजन हे आपण वेगवेगळ्या कमिटीच्या मार्फत चालवतोय. जसं की पंगत स्वागत कमिटी असेल, सुरक्षा कमिटी असेल, स्वच्छता कमिटी असेल, पार्किंग कमिटी असेल, मंडप कमिटी असेल, स्टेज कमिटी असेल. या आपण पूर्ण बारा ते पंधरा कमिटी बनवलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक कमिटीमध्ये प्रत्येक कमिटीमध्ये मिनिमम पन्नास लोक आपण पहिले घेतलेले आहेत. त्याचबरोबर हा नारळी सप्ताह म्हणजे भूतो न भविष्य, प्रत्येकाच्या आयुष्यातला हा एक अनमोल क्षण आहे. त्या निमित्ताने गावातील प्रत्येक नागरिक हा जो